नमस्कार, माझे नाव अजिंक्य रामेश्वर पवार, वर्ग आठवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानगाव. आमच्या शाळेत शालेय ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये हे माझे सातवे पुस्तक आहे. या पुस्तकाचे नाव आहे टिल्यांची करामत. या पुस्तकाचे लेखक साहूजी आहे. या पुस्तकाची किंमत 50 रुपये. या पुस्तकात मी जी गोष्ट ऐकली आहे ती तुम्हाला सांगणार आहे. या एके रामपूरमध्ये खूप खूप दारूचे दुकाने होते. त्या दारूच्या दुकानाच्या मागे समोर समोर माणसाच्या रांगी लागायच्या आणि ते माणसं दारू पियासाठी काही पण करू शकत होते. त्यांच्या घरच्या महिलांना का वडिलांना त्यांना सगळे मारून ते पैसे आणत होते. तेव्हा टिल्यांनी त्या एका गा त्या गावी लहान मुलाचा ग्रुप होता. त्या त्या ग्रुप त्या त्या ग्रुपचे ना त्या ग्रुपचे ना त्या ग्रुपमधचा अध्यक्ष म्हणजे राजू. ह्या राजूने एकदा दवंडी दिली की ग्रुपवाले मुलं सर्व राजूच्या घरात जमा झाले आणि चर्चा करू लागले की हे आपले वडील गावातले मोठे माणसं ते सर्व दारू पितात. त्याच्यामुळे राजू म्हणाला, आजपासून कोणीही दारू न पिता राहायला पाहिजे. त्याच्यामुळे राजू म्हणाला, आजपासून आपण काय करू, दारू त्यांना पैसे देऊ नये. तरी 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 संजय म्हणाला, अरे किती पैसे देऊ नये, तरी तरी ते पैसे मागताच मागताच, नाही तर कोणाच्या तरी घरी चोरीच करतात. त्याच्यामुळे राजू म्हणाला, अरे आता चोरी केली तर पोलीस स्टेशनमध्ये केस करायची. आणि राजू म्हणाला, अरे यांना यांना पैसे देऊन देऊन हे त्यांची स्वतःचं जीवन कमी कमी करत आहे. आता दारू दारू बिड्या, सिगरेट, तंबाखू हे खाऊन सगळं जे खाते त्याचं नुकसान आहे. त्यांचे काळजं बंद पडतात, ते कोणाला टायफॉईडच होते, कोणाला हॅटॅक येते. त्याच्यामुळे राजू म्हणाला, आजपासून दारू पिणे गावातले सर्व व्यक्तींचे बंद. त्याच्यामुळे राजून त्यांनी काय केले, बारवर जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीसकडं केस केली आणि पोलीसने ते सर्व दारूचे ठेके बंद केले आणि राजू हे खुश झाले. मग त्याच्या एका आठवड्यानंतर दारूचे दुकाने पुन्हा उघडले आणि सर्व सर्व गावातले व्यक्ती सर्व दारूच्या दुकानावर जात होते. ते काही काम न काम करत नव्हते, तर काम नव्हते करत, आळसपणा होता. ते दारू पिऊन घरी मस्त खायचे आणि झोपायचे. त्याच्यामुळे त्यांच्या बायका, त्यांचे वडील, ते सर्व त्यांचे लेकरं, ते सर्व कामाला जायचे आणि यांना पैसे द्यायचे. हे म्हणून राजूने सर्वांना हे म्हणले, आजपासून आपण आपल्या घरची सांगायचे की आपण आजपासून आपण वावरात दुसऱ्या कामावर जायचं नाही, आपण आपलंच धकवायचं, दुसऱ्याचं काही धकवायचं नाही. त्याच्यामुळे म्हणे रामू म्हणला, अरे माझे वडील तर मागच्या वर्षी दारू पिऊन पिऊन वारले रे. आता हे गावातले मोठे माणसं न वाळ बस. राजू म्हणाला, अरे आतापासून गावात कोणीच कोणीच मरणार नाही. आजपासून आपण दारूच्या ठेक्यावर न जाता आपण दारूच्या ठेक्यावर जाताना ते दारूच्या ठेक्यावर दगड फेकून हाणायचे. मग ते माणसं सर्व पळून जातात. तेवढ्यातच एक माणूस बेवडा आला, म्हणाला, अरे तुम्ही काय दारूची दुकानं बंद करणार? अरे तुम्हालाच मारायला पाहिजे, आम्ही मारायला पाहिजे. तर तेवढ्यातच मग राजू म्हणाला, अहो काका तुम्ही जा, तुम्ही पियेल आहे, तुम्ही लहान मुलात बसून तुम्ही कोणाला मारसान? तेवढ्यातच परी म्हणाले, राजू हे हा तर हा खूप हा काका तर खूप पियेल आहे, या काकाच्या लांब बसू. मग ते सर्व लांब जाऊन बसले आणि चर्चा करू लागले. तेवढ्यातच राजूला एक युक्ती शिकवली. मग ते म्हणाले, आपले वडील आजोबा ते दारू पिऊ शकतात, आपण काऊन नाही? ते म्हणाले, आजपासून आपण दारूच्या बाटल्या जमा करू आणि ते धुल्यावर त्याच्यात गुळाचे पाक टाकून टाकून त्यांच्यासमोर पीत जाऊ. मग आपण त्यांच्यासारखे बेवड्याचे नाटक करू. मग त्यांना वाटलं आमचे वळण आमच्या मुलालाच लागले, मुलालाच लागले. सर्वांनी 2-3 दिवस दारूच्या बाटल्या जमा केल्या आणि त्याच्यात गुळाचा पाक टाकला आणि सर्व वडिलासमोर गेले. म्हणाले, बाबा तुमचे संस्कार आम्ही पण पाळत आहे. त्याच्यामुळे राजू, परी, संजय, रामू, श्याम, राधिका हे हे सर्व वडिलासमोर जाऊन दाटून दारू प्यायचे नाटक करत होते आणि ते नशा मग त्यांच्या वडिलाला जाणीव झाली, आम्ही दारू पितो तो ते ते गलत आहे, गलत आहे. मग ते वडील राजूचे वडील म्हणाले, मग तेवढ्यातच मग ते ते तेवढे त्यांचे नाटक झाले की ते म्हणाले, हे मजाक होते. मग तेवढ्यातच राजूचे वडील सर्व गावातल्या व्यक्तीला घेऊन दारूच्या ठिकाणावर गेले आणि दारू पिऊ लागले. तेवढ्यातच एका व्यक्तीने जास्त दारू पिल्यावर त्याला अटॅक आला, तो जागेवरच मेला. तेवढ्यातच सर्व म्हणाले, याला काय झालं, याला काय झालं? सर्व त्याला हलवून पाहत होते. हा तो मेला होता. मग त्याला शहर.